आरोग्य विभाग यांच्याकडून बाल स्वास्थ्य मेळाव्याचे आयोजन सार्वजनिक आरोग्य विभाग राष्ट्रीय आरोग्य अंतर्गत बाल राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम राज्यस्तरीय आरोग्य मेळाव्याचे उद्घाटन उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या हस्ते पुणे येथे करण्यात आले सुरगाणा तालुकास्तरीय जिल्हा परिषद शाळा सुरगाणा नंबर एक येथे तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणवीर यांनी राष्ट्रीय बाल स्वास्थ्य अंतर्गत आरोग्य तपासणी मोहीम अभियानाचे उद्घाटन केले कार्यक्रमाचे थेट प्रक्षेपण थे दाखविण्यात आले वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर संजय चौधरी यांच्या मार्गदर्शनाने राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम पथकातील वैद्यकीय अधिकारी डॉक्टर प्रवीण पवार डॉक्टर दीपिका महाले डॉक्टर दीपक चौधरी डॉक्टर योगिता झोपळे डॉक्टर माधुरी गावीत डॉक्टर अमोल महाले औषध निर्माण अधिकारी हेमंत बागुल गौरव सोनोने जयेश मोरे विजय भरसट आरोग्य सेविका जयवंती चौधरी हिराबाई केंगा बेबी महाले धनाबाई चव्हाण यांनी इयत्ता पहिली ते आठवीतील विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी केली आवश्यकतेनुसार औषध उपचार व संदर्भ सेवेचे समुपदेशन मार्गदर्शन केले सार्वजनिक आरोग्य विभाग या एकात्मिक बाल विकास विभाग पंचायत समिती शिक्षण विभाग आदिवासी विकास विभाग नगरपंचायत विकास समन्वय आरोग्य तपासणी मोहीम यशस्वीपणे राब राबवावी व सुरक्षित व सुदृढ आरोग्यासाठी समुपदेशन करावे असे प्रतिपादन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर दिलीप रणवीर यांनी केले राष्ट्रीय किश राष्ट्रीय किशोर स्वास्थ्य कार्यक्रम समुपदेशक बळीराम नेपाळे ग्राम ग्रामीण रुग्णालय सुरगाणा यांनी मैत्री क्लिनिक मार्फत देण्यात येणारे आरोग्य व समुपदेशन सेवा सेवापूषण उपहार रक्तक्षय व रक्तक्षयास प्रतिबंधनात्मक आरोग्य सुविधा मानसिक आरोग्य बदल समुपदेशन मार्गदर्शन केले श्री योगेश जाधव ग्रामीण रुग्णालय बहारे यांनी मासिक पाळी वैद्यकीय स्वच्छता चांगला वाईट स्पर्श माहिती दिली सदर कार्यक्रमात मुख्याध्यापक सुरेश जाधव रतन चौधरी सर यशवंत देशमुख नाथ देशमुख जयवंता ठाकरे चित्रा चौधरी अशा स्वयंसेविका उपस्थित होत्या राष्ट्रीय बाल स्वास्थ्य उपक्रमाअंतर्गत मार्गदर्शन करताना तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर दिलीप रणवीर शालेय विद्यार्थ्यांची आरोग्य तपासणी करताना वैद्यकीय पथका असं डॉक्टर दिलीप रणवीर यांनी केले गिरणा वार्ता न्यूज साठी सहसंपादक पुंजाराम खांडवी पुनत खोरे कळवण আর ঝামলা ফটো কিন্তু